लोकनियुक्त सर्वांनी मनोगत व्यक्त करण्यासाठी, या सभेला संबोधित करण्यासाठी जुन्नर तालुका शिवसेनेचे तालुका प्रमुख, नारायणगावचे प्रथम लोकनियुक्त सरपंच, विद्यमान उपसरपंच आदरणीय बापूभाऊ पाटे.
आपल्या सगळ्यांना जय शिवराय, जय महाराष्ट्र. आज काय दादा, आज सुरुवात आहे ना, ते गाणं होईल ना आता. आपल्या सगळ्यांचं मनापासूनच मी आजच्या या सभेसाठी आपण आवर्जून उपस्थित झालो, आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. आजच्या या सभेला किंवा आजच्या ह्या मेळाव्याला आपले आमदार साहेब शरददादा सोनवणे हे उपस्थित आहेत. त्याचबरोबर प्रसन्न अण्णा असतील, संतोषदादा असतील, आमच्या संगीताताई वाघ असतील, खरं तर अनेक पदाधिकारी शिवसेना पक्षाचे आणि अनेक सगळे मान्यवर, आपल्या सरपंचताई या सगळ्या उपस्थित आहेत. खरं तर ज्या दिवशी जिल्हा परिषदेची घोषणा झाली संतोषदादा, त्या दिवशी कार्यकर्त्यांनी मिटिंग घेतली. मी त्या दिवशी सांगितलं आणि त्यांनी सांगितलं की आपल्याला लढायचंय आणि आपल्या घरातूनच सीट द्यायचंय, बाकी आम्ही कोणाचं काम करणार नाही. आणि मी त्या दिवशी मला वाटतं आपल्या पक्षाच्या मीटिंगमध्ये सुद्धा मी आजही किंवा अजूनही तेच सांगतो की पक्ष जो उमेदवार देईल, अभयनी जसं सांगितलंय, पक्ष जो उमेदवार देईल त्या उमेदवाराबरोबर आम्ही सगळी मंडळी काम करणार आहोत. त्याच्यामध्ये मग तुम्ही कोणताही काम सांगा दादा की ती, कारण ते डिपार्टमेंट तुमच्याकडे आहे प्रसन्न शरदा तुमच्याकडे आहे, संगीताई तुमच्याकडे आहे, सचिन भाऊ तुमच्याकडे आहे. कारण तुम्ही सगळे पक्ष, मी जरी तालुका प्रमुख असलो, जरी मी माझ्या घरात उमेदवारी मागत असलो किंवा घरात मला उमेदवारी जरी पाहिजे असली तरी सुद्धा एक मात्र तुमच्या सगळ्यांसमोर सांगतो की ही तुम्ही जे सांगाल ते 100% आणि त्या ठिकाणी आपल्याला तो उमेदवार निवडून आणावा. कारण सगळं मी तालुका प्रमुख आहे, मी उपसरपंच आहे, जिल्हा परिषद माझ्या घरात यायचंय, म्हणून मी तुम्हाला विनंती करतो की तुम्ही जो निर्णय घ्याल, तुम्ही आजही सांगा मला, तुम्ही जो निर्णय घ्याल त्या निर्णयाशी आम्ही सगळे नारायणगावकर, बरोबर ना साहेब, बरोबर ना? मी काय विचारून घेतोय, हीच सगळी मंडळी माझ्या माग लागली होती. नाही नाही, आपल्याला घरातूनच उमेदवारी द्यायची आणि आपल्याला घरातूनच सीट उभं करायचं.
काम करत असताना खरं तर अनेक गोष्टी आहेत दादा, की गेल्या 20 वर्षामध्ये 10 वर्ष सत्तेमध्ये काम केलंय, 10 वर्ष विरोधात काम केलंय आणि मला वाटतं प्रत्येक वेळेस काम करत असताना एक भावना नक्की ठेवली की आज ज्या महामानवाचं पुण्यस्मरण आहे, की आज 17 नोव्हेंबर रोजी ज्या महामानवाचं आपल्याला पुण्यस्मरण करावं लागतंय, त्या माणसाने आपल्याला एक गोष्ट शिकवली, न्याय मागून मिळत नसेल तर तो न्याय वाजवून मिळाला पाहिजे आणि त्या उक्तीप्रमाणे काम. आज छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला जी विचारधारा घालून दिली, जे महाराष्ट्र विचार आहेत महाराष्ट्र देशाचे, ते विचार घेऊन काम करायचं सातत्याने काम केलं आणि म्हणून खरं तर नारायणगावकर असतील किंवा संपूर्ण पंचक्रोशी असतील, आज खरं तर वारुवाडी आहे, हिवरं आहे, मांजरवाडी आहे, धनगरवाडी आहे, गुंजाळवाडी सुद्धा, ही सगळी मंडळी दादा, ही बोलणारी मंडळी कमी आहेत, सगळ्या पक्षाची मंडळी येऊन भेटलीत आणि सगळ्यांनी सांगितलंय की आम्ही तुमच्याबरोबर काम करणार आहोत, कोणत्याही भावात काही झालं तरी आम्ही तुमच्याबरोबर इलेक्शन. खरं तर काम करत असताना अनेकांनी सांगितलं की आपण पूर्ववेश उभी केली, बाबूभाऊ तुमच्या नेतृत्वाखाली उभी केली. नेतृत्व माझं असलं परंतु माझी प्रेरणा मला वाटतं 1982 साली आमच्या ह्या सगळ्या जुन्या लोकांनी जी पूर्ववेश उभी केली ना दादा, पहिले फोटो पाहिले, नंतर 1982 सालची जेव्हा पूर्ववेश उभी राहिली तेव्हा मी काहीतरी 5-7 वर्षाचा असेल, मला आजही तो प्रसंग आठवतोय की छत्रपती शिवाजी महाराजांचा ब्रॉन्झचा पुतळा हा वर नेताना त्या दळवींच्या तिथं मी दुकानात उभा होतो आणि तो काहीतरी थोडासा कल्ला, कारण ते कप्पीनी वर घेत होते आणि त्यावेळेची खालची सगळी ही पळून जाणारी हे सगळे आमचे वडील असतील किंवा त्यावेळेचे जे सगळे नारायणगावातील सगळी युवा वर्ग असेल त्यांची ती तगमग पाहिली आणि मला वाटतं त्यावेळेस प्रेरणा तिथून मिळाली की छत्रपतींचं काम काय असतंय. आणि तेव्हापासूनची झालेली मला वाटतं नारायणगाव परिसरामध्ये त्यावेळेसपासून शिवजयंती आजतागायत ही शिवजयंती कधी बंद झाली नाही आणि म्हणून ती प्रेरणा मला त्यांच्या पिढीपासून. अशी एक नाही अनेक उदाहरणं सांगता येतील, जास्तीचा वेळ मी घेणार नाही दादा, कारण मला माहिती आहे सगळ्यांना जेवायचंय आणि आज 5:30-6 वाजता ही सगळी मंडळी येऊन थांबली, आता जवळजवळ 8:30 8:45 होता. परंतु एक गोष्ट मी त्याही वेळेस सांगितली होती की 2017ला ज्यावेळेस इलेक्शन लागली होती त्यावेळेस ग्रामपंचायतच्या सरपंच पदाची इलेक्शन होती आणि त्यावेळेस मी सांगितलं होतं की मी तुमच्या सालाचा गडी असल्यासारखं काम करेन. आजही मी पुन्हा तेच सांगतो की मी फक्त एकट्या सालाचा गडी असल्यासारखं काम नाही करणार, आता बायकोला सुद्धा आपल्या नारायणगावच्या सेवेमध्ये आणल्याशिवाय मी तुम्ही सगळ्यांनी जर निर्णय घेतला तर मी राहणार.
तर मला माहिती आहे, गेली 20-22 वर्ष, 23 वर्षाचा आमचा संसार, संसारात तिचं योगदान जास्त आहे, माझं योगदान नगण्य आहे. दादा, हे आपल्या सगळ्यांच्याच बाबतीत आहे. राजकीय कारकीर्द करत असताना हे आपल्या सगळ्यांच्या बाबतीत आहे. माझ्या आईनी सुद्धा तेच अनुभवलंय, कारण वडील सुद्धा त्याही काळात ह्याच पद्धतीचं काम होतं, कदाचित माझ्यापेक्षा, कारण त्यावेळेस साधनं कमी होती दादा, मोबाईल नव्हते, व्हॉट्सअप नव्हतं, मग सगळ्यांपर्यंत पर्सनली जाऊन फोन जाऊन सांगावं लागत होतं. आणि त्या काळामध्ये शिवसेनेची मुहूर्तमेढ ही मला वाटतं नारायणगावमध्ये जेव्हा रडली तेव्हा त्या कुटुंबामधलं एक कुटुंब दादा आमचं होतं की ज्या कुटुंबांनी शिवसेना वाढीसाठी मदत केली, हे आपल्या कुटुंबातून होतं, पाट्याईतून होतं. शाबीरभाई मला वाटतं ज्या ज्या वेळेस यायचे घरी झोपायला जात नव्हते, आपलं जे विरोबाचं शेड होतं ना तिथं झोपायला यायचे. का तर ही 5, 25, 50 माणसं तिथं त्यांना भेटायची. म्हणजे एवढं मोठं काम त्याही काळामध्ये ह्या अशा वैचारिक भूमिकेतून उभं राहील. आणि शिवसेना ही तेव्हापासून आहे. काल शिवसेनेत होतो, आजही शिवसेनेत आहे आणि उद्याही शिवसेनेत राहणार आहे, हे मात्र मी तुम्हाला सांगू इच्छितो. आणि पुन्हा एकदा आपल्या ह्या पंचक्रोशीसाठी तुम्ही सांगाल ते काम, सांगाल ती मदत. बघा, काम करतोय, मदत करतोय, मी काही वेगळं करत नाही दादा. लोकांनी विश्वास टाकलाय आणि लोकांनी पुन्हा एकदा विश्वास टाकावा ही खर तर कार्यकर्त्यांनी जर मला सांगितलं की तुला इलेक्शन लढायची, हा पण दादा यांना एक महिनाभर मात्र यांना वेळ काढावा लागेल. बाकी पुढची 5 वर्ष बाबू पाटे तुमच्यासाठी सदैव उभा आहे, पण एवढा महिना मात्र तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की तुम्हालाच वेळ काढावा लागेल. महिला भगिनींना तिला सांभाळून घ्यायला लागेल, तिला बोलता येत नाही. हा, ती मला बोलती घरात, मग ती जर मला बोलत असेल तर ती बाकी बोलत हळूहळू, तर थोडा वेळ द्यावा लागेल नाही का, शिकणार. कारण ती मला बोलती, आता ती सगळ्यांच्याच घरी येते, काय वेगळं सांगायला नको. होम मिनिस्टरच्या पुढे कोणाला जाते, बरोबर ना? त्यामुळं आपल्याला विनंती आहे, ही गोष्ट आपल्याला सांभाळून घ्यावी लागेल. तुम्ही सांगताय तुमच्या मागणीला, तुमच्या सगळ्या प्रयत्नांना यश आणायचं असेल तर जीवाचं रान तुम्हाला करावं लागेल. कारण दादांनी तालुक्याची जबाबदारी माझ्यावर टाकली, मला 4 ठिकाणी बाकी ठिकाणी पण जावं लागणार आहे. आणि म्हणून विनंती आहे, जर आपल्याला जिल्हा परिषद निवडणूक लढायची असेल तर मग मात्र ती मला फक्त आणि फक्त तुमच्या जीवावर लढावी लागणार आहे. आणि मला विश्वास आहे की तुम्ही सगळी मंडळी एकत्रित झाली तर मला वाटत नाही आजपर्यंत दादा अपयश माहीत नाही.
वडिलांनाही माहीत नाही, मलाही माहीत नाही. इलेक्शन एकही हरलो नाही. इलेक्शनसाठी काम करतोय म्हणून ती इलेक्शनसाठी आम्ही मंडळी काम करतोय म्हणून अपयश येतं अशातला भाग नाही. आम्ही सर्वसामान्य लोकांसाठी आयुष्यभर काम केलं. वडिलांनी जी शिकवण घालून दिली ती शिकवण आम्ही कायम ठेवणार आहोत आणि तेच वसा वारसा हा सातत्याने राहणार आहे. आणि म्हणून खरं तर दादा अपयश आमचं. आज नारायणगावकरांनी सातत्याने विश्वास ठेवलाय, त्यांच्या खरं याच्यातून उतराई कधी होता येणार नाही. आजही आज मोठ्या संख्येने आपण उपस्थित झालात. मी आपलं सगळ्यांचं मनापासूनचं स्वागत करतो आणि आपण जो विश्वास दाखवलाय हा येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये सातत्याने आपला विश्वास, आपली मदत आणि आपली तळमळ, आपली प्रेरणा हेच माझ्याबरोबर येणार आहे. पुढची 5 वर्ष नारायणगावमध्ये जे काम उभं केलं ते संपूर्ण तालुक्यामध्ये उभं केल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द तुम्हाला देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
निश्चितच भाऊ, जिल्हा परिषद सदस्य नेहा वहिनी होणार आणि त्यांचं सारथ्य बाबूभाऊ करणार. निश्चितच दरम्यानच्या काळामध्ये या ठिकाणी पिंपळवंडीचे उपसरपंच मयूरभाऊ पवार आपण व्यासपीठावर यायचं आहे आणि यानंतर या मेळाव्याच्या निमित्तानं मेळाव्याला संबोधित करण्यासाठी पुणे जिल्हा शिव